का? शेवटी अर्जुन प्रियाच्या नाकावर टिचून सायलीसोबत मकर संक्रांत साजरी करायला आलेलाच असतो. अर्जुन आणि सायली दोघंही मिळून पतंग उडवत असतात. त्याच वेळेला मधुभाऊ मध्ये पडतात आणि सायलीला म्हणतात, सायली बस झाली, पतंग उडवायची स्पर्धा बस झाली, पण आता चल. तेव्हा अर्जुन सायलीजवळ जातो आणि सायलीला म्हणतो, सायली मधुभाऊंना सांगा, या वेळेला जरी आपण दोघं वेगवेगळे पतंग उडवत असलो तरी सुद्धा पुढच्या वर्षी मात्र आपण एकत्र पतंग उडवू, हा शब्द आहे माझा तुम्हाला. आणि तो मधुभाऊंसमोर तिळगुळ धरतो आणि त्यांना बोलतो, तिळगुळ घ्या आणि आता तरी गोड गोड बोला की हो मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊंना खूपच राग येतो आणि मधुभाऊ म्हणतात, का तू असं वागतोस? का तू मला तुझ्यावरती चिडण्यासाठी उगाचच राग आणून देतोस? प्लीज इथून निघून जा ना, मला तुझ्या खरंच या गोष्टी पटत नाहीत. अरे तुझ्यामुळे या सायलीचं जगणं मुश्किल झालंय. लोक चार तोंडानी तिच्याकडे विचित्र पद्धतीने बोलत असतात. अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, लोकांचं काय, लोक तर बोलत असतातच, पण त्यांचं बोलणं आपण किती मनावर घ्यायचं हे आपल्यावरती आहे. आपण जर का त्यांना जास्त प्राधान्य दिलं तर ते त्या पद्धतीनेच बोलतात. आता तुम्ही ठरवायचं आहे की कोणाला जास्त प्राधान्य द्यायचं आणि कोणाला नाही ते. तेव्हा मधुभाऊ सायलीचा हात धरतात आणि तिथून निघून गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया कल्पनाला खूपच बोलत असते. ती म्हणत असते, बस झालं, बघितलंस ना मामी, अर्जुनने आज सुद्धा आपल्याला न सांगता त्या सायलीजवळ जाणं खरोखर तुझ्या मनाला पटलंय? त्या चाळीमध्ये जाऊन तो मकर संक्रांत साजरी करतोय, हे खरोखर तुझ्या मनाला पटलंय का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुनचं काय करावं ते मला समजत नाही. अर्जुन असं का वागतो तेच कळत नाही. किती वेळा अर्जुनला समजावायचं, माझ्या तर डोक्यावरून पाणी जायला लागलंय. अर्जुनला समजावून समजावून मला तर कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला अर्जुनचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. खरं सांगायचं तर आता अर्जुनला नीट समजवायला पाहिजे. तेवढ्यात कल्पना बोलते, मी तर हरल्यातच जमा आहे, कारण अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा अर्जुन सायलीशिवाय लांब जात नाहीच. तो सायलीच्या अजून अजून जवळजवळ जात चाललाय. तेव्हा प्रतापराव म्हणतात, कल्पना आपलंच चुकतंय का ग? आपण सायलीला ओळखायला चुकलो?
तेव्हा प्रिया स्वतःशीच म्हणते, वाट लागली, एवढं सगळं यांच्या मनात भरवते तरी सुद्धा त्या सायलीचं कौतुक आहेच यांना. आता काय करू तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर यांच्या मनातलं सायलीचं कौतुक मात्र मला काढून टाकलं पाहिजे. तेवढ्यात प्रिया सगळ्यांना बोलते, काय तुम्ही त्या सायलीचं कौतुक करताय? अहो ती सायली एक नंबरची खोटारडी आहे. बघितलं ना, सगळं सत्य आपल्यापासून लपवून ठेवलं आणि तरी सुद्धा तरी सुद्धा ती स्वतःला शाणीच समजते. पण आता मात्र बस झालं, आता तिचं सत्य आपल्या समोर आलंय, त्यामुळे ती कशी मुलगी आहे हे आपल्याला कळून चुकलंय. त्यामुळे प्लीज तुम्ही तिचा एवढा विचार करू नका. तुम्ही जर का तिचा एवढा विचार नाही केला तर खूप बरं होईल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का तन्वी, सायली चुकीची वागलीच, पण आपलं सुद्धा नाणं खोटंच होतं ना. आपल्या मुलानेच तिला हे सर्व करायला सांगितलं ना. असं नाही ना की सायलीने तिच्या मनाने हे सर्व केलं. जर का असं असतं तर मी मान्य केलंच असतं, पण मला मात्र ही गोष्टच पटली नाही. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, कारण मला ही गोष्ट पटतच नाही. खूप झालं आता, खूप झालं म्हणजे खूप झालं. तेवढ्यात मात्र प्रिया बोलते, मामी ती सायली आहेच तशी. अरे जिथे जाईल ना तिथे लोकांना आनंदी ठेवूच शकत नाही, लोकांची आनंद हिरावून घेणारी आहे ती. आता मधुभाऊंचं माझ्यावरती सुद्धा प्रेम होतंच, पण तिने मधुभाऊंना कधी माझ्यावरती प्रेम करूच दिलं नाही. तिने प्रत्येक वेळेला ते प्रेम हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन बोलतो, वा प्रिया वाह, काय गोष्टी सांगतेस रंगवून. मधुभाऊंचं प्रेम जिंकण्यासाठी तू कधी प्रयत्न केलेस? मला तरी नाही वाटत की तू कधी प्रयत्न केलेस म्हणून. पण खरं सांगू का, माझ्या सायलीला कोणत्याही गोष्टीसाठी प्रयत्न करायची गरज नाही, कारण त्यांच्या चराचरात चांगले गुण आहेत आणि तसेच तुझ्या चराचरात वाईट गुण भरलेले आहेत. दुसऱ्यांचा संसार कसा उद्ध्वस्त करायचा, त्या घरात कशी आग लावायची, सगळं काही मला समजतं, पण मी मात्र शांत आहे, कारण फक्त आणि फक्त मिसेस सायलींसाठी. कारण मिसेस सायलीने मला सांगितलेलं आहे माझ्यावरून घरात भांडणं नकोत.
तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आग लावी मी नाही तर आग लावी ती सायली आहे. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा सनसनीत कानफाड प्रियाचं फोडते आणि प्रियाला म्हणते, आग लावी सायली नाही तर आग लावी तू आहेस. सायलीला या घरातून बाहेर काढल्यापासून तू या घरातल्या प्रत्येक माणसाच्या मनात सायलीबद्दल गैरसमज भरवतेस. मला काही दिसत नाही, मला सर्व दिसतंय, पण मी मात्र शांत आहे. अगं आपलं मूल कसं आहे हे आपल्या आईला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मी तुला चांगली ओळखते प्रिया. एक नंबरची नालायक, एक नंबरची आग लावी, एक नंबरची चाप्टर, एक नंबरची मूर्ख, सगळं काही तुलाच लागू पडतं. सायलीसारख्या मुली या जगात अगदी निवडक सापडतील. सायलीने या घराला एकत्र आणलं, या घरात प्रेम निर्माण केलं, या घरातल्यांच्या प्रत्येकाच्या मनात तिने स्वतःचं स्थान निर्माण केलंय. पण तू करू शकलीस? कल्पना, तूच मला सांग, सायली गेल्यानंतर तुला तन्वीमधले गुण दिसायला लागले, पण सायली असताना तन्वीमधले गुण तुला कधी दिसले होते? तेव्हा कल्पना प्रतिमाला बोलते, प्रतिमा अगं असं काय बोलतेस? तेव्हा मधी पडणाऱ्या प्रियाला प्रतिमा चांगलीच गप्प करते आणि म्हणते, कल्पना जरा विचार कर, जोपर्यंत सायली या घरात होती तोपर्यंत तुला सायलीमध्येच चांगले गुण दिसायचे. आता ठीक आहे ना, सायली काही वाईट नव्हती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता हा मुद्दा आपण बाजूला ठेवूया. पण सायली या घराबाहेर पडली आणि या प्रियाने चांगलं वागायची सुरुवात केली, म्हणजेच तन्वीने. या तन्वीने सगळ्यांची मनं जिंकण्याची सुरुवात केली. एवढंच काय तर तन्वीने तुमच्या मनात एक स्थान निर्माण केलं, पण ते स्थान निर्माण करत असताना तिने प्रत्येक वेळेला सायलीचा विषय काढून तुमच्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न केला. केला की नाही सगळ्यांनी आठवून बघा. तेव्हा सगळ्यांना ते पटत असतं, पण कोणी काही बोलत नसतं. त्याच वेळेला अर्जुन प्रतिमाला बोलतो, प्रतिमा त्या तू कोणाला बोलतेस? यांना? अगं यांच्या सगळ्यांच्या डोळ्यावरती या तन्वी नावाची झापड लावलेली आहे आणि ती तोपर्यंत उतरत नाही ना तोपर्यंत यांना खरं कोण आणि खोटं कोण हे समजणारच नाही. मला तर यांच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. पण यांना समजवणार कोण? यांना सांगणार कोण? यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी कोण होणार? पण आता खरंच बस, आता खरंच बस, कारण मला यांच्या या गोष्टीचा खूप त्रास झालाय. मला मुळात त्यांच्या या गोष्टी पटतच नाहीत.
तेव्हा लगेच तन्वी बोलते, वा आई वा, तू माझी बाजू न घेता अगदी सोयीस्करपणे सायलीची बाजू मांडलीस. तेव्हा प्रतिमा बोलते, सायलीबद्दल बोलायची तुझी कुवत नाही आणि तुझी लायकी तर अजिबात नाही. तू सायलीबद्दल कधीच चांगला विचारच करू शकत नाहीस. सायली कशी आहे आणि कशी नाही हे मला चांगलंच माहिती आहे, पण या घरातल्यांचे मन तू अगदी विचलित करून टाकलेस. पण कल्पना, स्वतःच्या मनाला विचार, तू जे वागतेस ते योग्य आहे का? तेव्हा लगेच प्रतिमा अर्जुनला बोलते, काय अर्जुन, मकर संक्रांत झाली ना व्यवस्थित साजरी? तेव्हा अर्जुन बोलतो, तशी म्हणायला गेली तर नवरा बायकोसारखी झाली नाही, पण मिसेस सायलींसोबत वेळ घालवला हेच काही तर चांगलं म्हणायचं. तेव्हा प्रतिमा बोलते, अर्जुन मी तुझ्या सोबत आहे, आपण सायलीला वाजत गाजत या घरात आणू. हा शब्द आहे तुझ्या या प्रतिमा आत्याचा. तुझ्या सायलीने प्रतिमा आत्याला तिचं घर दिलं, तिची मायेची माणसं दिली. मग ही प्रतिमा आत्या तिच्या सायलीला गरज असताना पाऊल मागे कसं काय घेईल? तरी प्रतिमा आत्या सुद्धा तिच्या सायलीसोबत कायम उभी राहील. तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रतिमा आत्याने दिलेला शब्द त्या पाळू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.